नमस्कार, मी साक्षी पांचा न्यूज अनकटमध्ये आपलं स्वागत करते. बुलेटिनच्या सुरुवातीला वेगवान आढावा घेऊयात काही ठळक बातम्यांचा. पुण्यात गणेश विसर्जन मिरवणूक दुसऱ्या दिवशीही सुरूच. गणेश विसर्जन मिरवणुकीत ओमराजे निंबाळकर आणि मल्हार पाटील आमने सामने. मनोज जरांगेंना सरकारचा ड्राफ्ट आधीच माहीत होता, मराठा समन्वयकाचा गंभीर आरोप. आणि जालन्यात रात्रभर सुरू राहिलं सार्वजनिक गणेश मंडळांच्या मूर्त्यांचं विसर्जन. नमस्कार, हेडलाईन्स नंतर पाहूयात बातम्या विस्ताराने. पुण्यात चोवीस तासांपेक्षा अधिक वेळ लोटला असतानाही अजून देखील गणपती विसर्जन मिरवणूक सुरूच आहे. तर दुसरा दिवस उजाडला असूनही अनेक मंडळांचे गणपती विसर्जन अजून देखील बाकी आहे. टिळक रोड, स्वारगेट चौक तसंच प्रसिद्ध अलका टॉकीज चौकात मंडळांच्या विसर्जनासाठी मोठ्या रांगा लागल्यात. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार दुपारी तीन ते चार वाजेपर्यंत ही विसर्जन मिरवणूक पूर्ण होईल असा अंदाज होता, मात्र अजूनही ते काही संदेश दिसत नाहीयेत. मात्र नेहमीप्रमाणेच यावर्षी ही विसर्जन मिरवणुकीस तितकाच वेळ लागला. मराठा आरक्षणाचा प्रश्न अधिकच चिघळत असताना मराठा समन्वयक आणि अभ्यासक डॉक्टर संजय लाखे पाटील यांनी मनोज जरांगे यांच्यावर सडकून टीका केली आहे. मराठा आरक्षण हा जगन्नाथाचा रथ आहे, पण जरांगेंना वाटतं की हा रथ मी एकटा ओढतोय, अशा शब्दात त्यांनी जरांगे यांच्या नेतृत्वावर प्रश्नचिन्ह उपस्थित केलंय. तर डॉक्टर संजय लाखे पाटील म्हणाले, मुंबईतील आंदोलनादरम्यान शासनाने दिलेला ड्राफ्ट जरांगे यांना आधीच माहीत होता. केवळ सरकारचा जय जयकार करण्यासाठी गुलाल उधळला गेला. आधीच सरकारसोबत ड्राफ्ट तयार करतात आणि मग अभ्यासकांना बोलावून चर्चा करण्याचं नाटक करून समाजाची फसवणूक करतात, असंही त्यांनी पुढे म्हटलंय. गणेश विसर्जनाच्या मिरवणुकीदरम्यान धाराशिवमध्ये राजकीय वातावरण चांगलंच तापलंय. शिवसेना ठाकरे गटाचे खासदार ओमराजे निंबाळकर आणि भाजपचे आमदार राणा जगजितसिंग पाटील यांचे पुत्र मल्हार पाटील यांच्यात मिरवणुकीदरम्यान थेट आमना सामना झालाय. यामुळे येत्या स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीपूर्वीच राजकीय रंगत वाढत चालली आहे. याचाच व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल झाला. जालन्याच्या बदनापूर शहरात गणेश विसर्जन मिरवणुकीत आमदार नारायण कुचे यांनी भन्नाट डान्स केलाय. आयोजित केलेल्या मिरवणुकीवेळी कुचे यांनी डीजेच्या तालावर त्यांचा नाचण्याचा मोह त्यांना आवरता आला नाही आणि त्यांनी डीजेच्या तालावर ठेका धरत भन्नाट डान्स केलाय. तर कुचे यांच्या डान्सचा हा व्हिडिओ आता समाज माध्यमांवर प्रचंड व्हायरल होत आहे. या बातमीसह आपण बुलेटिनमध्ये एक छोटीशी विश्रांती घेऊयात. लगेच परत येऊ. पाहत रहा न्यूज अनकट.
पॉडकास्टवाले पॉपकॉर्नच्या गणपती विशेष भागात पुण्यातील मानाची दोन मोठी मंडळं येऊन ठाकणार समोरासमोर.
तर अनुभवा हा थरा.
तसं नाही आहे हो काही, की सगळे गणेशाची आराधना करतात, सगळे खूप छान एन्जॉय करतात, खेळीमेळीचं वातावरण आहे जसं आम्ही करतो. वडील एका मंडळात असतात, मुलगा एकाचाच असतो, चुलते एका मंडळात असतात अजून. म्हणजे असं होतं की एखाद्या मंडळात चहा आला ना त्याला, अरे त्यांच्याकडे चहा आलाय का बघ, नाही तर बोलव याला.
कॉम्पिटिशन नसून कॉपरेशन आहे आता.
हो, वा वा.
तुळशीबाग म्हटलं ना की महिला आणि तुळशीबाग हे अतूट नातं आहे. महिलांचं माहेरघर तुळशीबागेला समजलं जातं आणि वर्गणीबद्दल काय थोडंसं काहीतरी वेगळं वातावरण केलं जातं.
की वर्गणी हे काय आहे, तर वर्गणी हे लोकांना कनेक्ट आणि फीडबॅक घेण्याचं माध्यम आहे.
काय माहिती का, जगामध्ये तुम्ही सगळं काही करू शकता, पण समोरच्या खिशातनं एक रुपया काढणं हे किती अवघड असतं आणि ती कला आम्ही त्यावेळेस शिकलो. त्यामुळे असं म्हटलं जातं की गणेशोत्सव हे एक मॅनेजमेंट स्कूल आहे.
गणेशोत्सवाचा कायम प्रश्न होतो की अरे गणेशोत्सवातनं राजकीय कार्यकर्ते कसे घडले जातात, की जो दहा वर्ष रस्त्यावर उतरून काम करतो, जो प्रशासनाबरोबर विषय मांडू शकतो, जो जनतेचे विषय सॉल्व्ह करू शकतो, असाच तर लोकप्रतिनिधी आपल्याला पाहिजे ना. या पाण्यात आम्ही विसर्जित करू का हो, की जिथं आज आपण आपल्या नदीचं पाणी पिऊन दाखवतो का? मला चॅलेंज आहे की आता आपल्यापैकी कोणी पाणी, मग या पाण्यात आपल्या गणपतीला विसर्जित करायचं का?
तर धमाल मस्ती किस्सांनी भरपूर आणि मित्रमंडळासोबत पाहावा असा गणपती विशेष पॉडकास्ट नक्की पहा.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा स्वागत. उर्वरित काही महत्त्वाच्या बातम्यांवर एक नजर टाकूयात. पुण्याच्या पुरंदर तालुक्यातील नीरा येथे पैगंबर जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली आहे. इस्लाम धर्माचे संस्थापक हजरत मोहम्मद पैगंबर यांच्या पंधराशेव्या जयंतीनिमित्त स्टेशन मस्जिद व नीरा शहर मुस्लिम समाजाच्या वतीने ही भव्य मिरवणूक काढण्यात आली. नीरा येथील ग्रामपंचायत पदाधिकारी आणि हिंदू बांधवांनी वेगवेगळ्या ठिकाणी मिरवणुकीचं स्वागत केलंय. यावर्षी गणेश विसर्जनाच्या पार्श्वभूमीवर एक दिवस उशिरा ही मिरवणूक काढण्यात आली आहे. काँग्रेसच्या नेत्यांनी संविधान निर्मितीबाबत दिलेल्या वक्तव्यावर रिपब्लिकन सेना, सरसेना आणि आनंदराज आंबेडकर यांनी प्रखर शब्दात प्रतिक्रिया स्पष्ट केली आहे. काँग्रेसने संविधानाचा सखोल अभ्यास करावा, कारण संविधान निर्माता म्हणून बाबासाहेब आंबेडकर यांचं योगदान सर्वोच्च राहिलं असं त्यांनी स्पष्ट केलंय.
नहीं, कांग्रेस के जो नेता है उनके बारे में मैं क्या क्या कहूँ। बीच में उन्होंने एक बड़ी बात कही थी कि संविधान बाबा साहब, महात्मा गांधी, नेहरू और सरदार वल्लभ भाई पटेल ने बनाया। तभी मैंने बताया था कि भाई उन्होंने सही मायने में स्टडी करना चाहिए, क्योंकि बाबा साहब तो ड्राफ्टिंग कमेटी के चेयरमैन थे, बाकी ये तीनों तो ड्राफ्टिंग कमेटी में भी नहीं थे। तो ये आजकल वो जो बातें करते हैं उसमें कोई मतलब नहीं है, ऐसा मैं समझता हूँ।
अनंत चतुर्दशीच्या निमित्ताने अमरावती महानगरपालिकेने राबवलेल्या पर्यावरणपूरक गणेश विसर्जन उपक्रमाला नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिलाय. तर शहरातील तेवीस ठिकाणी उभारण्यात आलेल्या आर्टिफिशियल टँक व कृत्रिम तलावांमधून विसर्जनाची सोय करण्यात आली होती. विशेषतः छत्री तलाव व प्रथमेश जलाशय येथे काल सकाळपासूनच प्रचंड गर्दी पाहायला मिळाली. नागरिकांनी पर्यावरणपूरक उपक्रमाला दिलेला हा उत्स्फूर्त प्रतिसाद हे अमरावतीकरांच्या जबाबाचं वृत्तीचं प्रतीक आहे, असं आयुक्त सौम्या शर्मा चांडक यांनी सांगितलंय.
खरं पाहिलं तर आज अमरावती महानगरपालिकेच्या माध्यमातून आमच्या आयुक्त ज्या आहेत नवीन आलेल्या सौम्या शर्मा, त्यांनी अमरावती शहरामध्ये जवळपास तेवीस ठिकाणी गणपती विसर्जनासाठी अतिशय सुंदर असे कृत्रिम टँक तयार केलेले आहे. खऱ्या अर्थानं याची नितांत गरज होती, कारण बरेचदा गणपती नदी आणि नाल्यामध्ये शिरवल्या जातात आणि त्याच्यामुळे प्रदूषणाला वाव मिळतो. अशा पद्धतीने माझ्या ह्या प्रभागामध्ये दोन ठिकाणी असे कृत्रिम टँक.
या बातमीसह आपण बुलेटिनमध्ये एक छोटीशी विश्रांती घेऊयात. लगेचच परत येऊ. पाहत रहा News Uncut.
या पावसाळ्यात परफेक्ट मेमरीज क्रिएट करा अंधारबन फार्म्स अँड रिसॉर्ट्सच्या अमेझिंग पॅकेजेससह. Deluxe rooms, comfortable stay, tasty breakfast, high tea snacks आणि डिनर फक्त पंधराशे पर पर्सन. कपल्ससाठी खास डेक रूम्स, परफेक्ट नेचर व्ह्यूसह रिलॅक्स करा फक्त तीन हजार तीनशे मध्ये. ॲडव्हेंचर्स प्रेमींसाठी आहे स्टे आणि अंधारबन ट्रेक फक्त सतराशे पर पर्सन. अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा आणि इन्स्टा पेजला फॉलो करा.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा स्वागत. उर्वरित काही महत्त्वाच्या बातम्यांवर एक नजर टाकूयात. जळगावच्या चाळीसगाव तालुक्यातील प्रसिद्ध असलेल्या बहाळ येथील कृषी पंथा बहाळ येथे गणेश विसर्जनासाठी आलेला तरुण पाण्यात वाहून गेला असताना त्याला वाचवण्यात यश आलंय. नागरिकांनी पुलावरून मानवी साखळी तयार करून त्याला पाण्याबाहेर काढलंय. तर नागरिकांच्या सतर्कतेमुळे मोठा अनर्थ टळलाय. जालन्यात गणेश विसर्जनाचा मोठा उत्साह पाहायला मिळाला. दहा दिवसांच्या पाहुणचारानंतर काल अनंत चतुर्दशीच्या निमित्ताने लाडका गणराया भावपूर्ण त्याला निरोप देण्यात आला. जालना शहरातही गणेश विसर्जनाचा उत्साह ओसंडून वाहताना दिसला. रात्री नऊ वाजल्यापासून सार्वजनिक गणेश मंडळांच्या मूर्तींचं विसर्जन सुरू झालं आणि हे विसर्जन पहाटेपर्यंत सुरू होतं. यावेळी भाविकांनी मोठ्या भक्तिभावाने आपल्या लाडक्या बाप्पाला निरोप दिला. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या घोषणांनी परिसर दुमदुमून गेला होता. पुण्यातील येरवडा येथील कॉमर्सझोन I T पार्कच्या सहाव्या मजल्यावर आज सकाळी साडेसातच्या सुमारास भीषण आग लागली आहे. माहिती मिळताच अग्निशमन दलाच्या गाड्या घटनास्थळी दाखल झाल्या. तर येरवडा, खराडी, नायडू आणि धानोरी अग्निशामक केंद्राच्या जवानांनी तत्परतेने अर्ध्या तासात आगीवर नियंत्रण मिळवलंय आणि यामुळेच आग पसरून मोठा अनर्थ टळलाय. या बातमीसह आपण बुलेटिनमध्ये इथेच थांबूयात. अशाच ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा News Uncut.